आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
अनधिकृत बांधकामांवर हातोडा, सार्वजनिक बांधकाम विभागाची धडक कारवाई. अनधिकृत बांधकामाविरोधात म्हाडा रहिवासींचे आंदोलन. मुरुड रोहा रस्त्यावरील म्हाडा वसाहती समोरील वादातीत अनधिकृत टपऱ्यांवर सार्वजनिक बांधकाम विभागाने बुधवारी हातोडा हाणला. या कारवाईसाठी म्हाडा वसाहतीचे शेकडो रहिवासी अक्षरशः रस्त्यावर उतरले होते. कायदा बचाव, अतिक्रमण हटाव, कोण म्हणतोय हटणार नाय, हटविल्याशिवाय राहणार नाय, अशा घोषणा उपस्थित शेकडो म्हाडा वसाहत ग्रामस्थांनी दिल्या.
म्हाडा एकजुटीचा म्हाडा एकजुटीचा. कोण म्हणते हटणार नाही? कोण म्हणते हटणार नाही? कायदा बचाव, अतिक्रमण हटाव. कायदा बचाव, अतिक्रमण हटाव. कोण म्हणते हटणार नाही? कोण म्हणते हटणार नाही? द्या धक्का.
या ठिकाणी म्हाडा वसाहतीचे शेकडो पुरुष, महिला उपस्थित होत्या. आंदोलकांनी रोहा सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या आवारात उपोषणाचे हत्यार उपसल्यावर प्रशासनाची धावाधाव झाली. दुपारनंतर पोलीस संरक्षणात अनधिकृत टपऱ्या हटविण्याची धडक कारवाई करण्यात आली. मागील दोन महिने अनधिकृत टपऱ्या हटवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या दारी उंबरठे झिजवले होते, मात्र आपली जबाबदारी नसल्याचे सांगत सर्वांनी टोलवाटोलवी केली. अखेर स्थानिक नागरिकांच्या सहनशीलतेचा बांध फुटला. त्यांनी संबंधित प्रशासनाविरोधात आक्रमक पवित्रा घेत बुधवारी सकाळी उपोषणाचे हत्यार उपसले. दरम्यान प्रशासनाने म्हाडा वसाहतीसमोरील अनधिकृत टपऱ्यांवर हातोडा हाणला. अनधिकृत टपऱ्यांसाठी केलेल्या भरावामुळे पावसाचे पाणी वसाहतीत शिरत होते. यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांचे प्रचंड हाल होत होते. म्हाडासमोरील त्रासदायक ठरणाऱ्या अनधिकृत टपऱ्या हटविण्यात आल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तसेच हा एकजुटीचा विजय झाला असे सांगितले. या कारवाईमुळे म्हाडा वसाहतीने मोकळा श्वास घेतल्याचे दृश्य समोर आले.
ह्या ज्या टपऱ्या आहेत, ह्या टपऱ्यांच्या पाठी आम्ही जवळजवळ दीड महिना जवळजवळ सगळ्या प्रशासकीय यंत्रणाला सगळ्यांना कळवलेलं आहे. ह्याचं मुख्य कारण आहे की जो पावसाचा पाणी पडतो आणि जो डोंगराचा पाणी येतो, त्या टपऱ्या टाकल्यामुळे तिथे त्यांनी भराव केलेला आहे आणि भराव केल्या असल्या कारणाने जो पाणी आहे तो पाणी अक्षरशः तिथे तुंबत आहे आणि त्या पाणी तुंबल्यामुळं आमच्या ज्या मुलांच्या व्हॅन येतात, स्कूल व्हॅन येतात, त्या सुद्धा व्हॅन आतमध्ये येत नाही. आम्हाला अक्षरशः मुलांना कडेवर घेऊन मेन रस्त्याला सोडावं लागतं.
आणि त्याच्यानंतर जी काही सांडपाणी साठतं आणि त्याच्यामध्ये जी काही रोगराई होते त्यातून आमच्यातलं वाता पाण्यामुळं पूर्णपणे म्हाडा कॉलनीचं वातावरण दूषित होतं.
मी हां, हां. तीन वर्षापासून हा करत आहे मी. माझ्या दोन मुलींना याच्यावर मी शिकवते आणि काही त्रास नाही, तरी पण त्यांनी आम्हाला हे तोडमोड करण्यासाठी हे केलं. हां, फक्त एवढंच आहे की तुम्ही कोलट परत उठवा, नाही तर मग आम्ही पण उपोषणाला बसू.
आठ दिवसाची मुदतवाढ दिली नाही. आठ दिवसामध्ये टपरी आणि सगळं सामान खाली करतो असं यांनी आश्वासन दिलं होतं. मग आठ दिवसांनी कारवाई करा, आठ दिवसासाठी पी डब्ल्यू डीने का नाही यांना संधी दिली आठ दिवसाची? डायरेक्टली येऊन धडक कारवाई करून जे सी बी लावून त्यांचं पाडण्याचं काम केलेलं आहे. या महिलांना कोणत्याही प्रकारचा आधार नाही, कोणत्याही प्रकारचा यांना पाठबळ नाही आहे.
चालू मध्ये गॅस मध्ये माझ्या तयारी केली.
रोजचे अहो रोजचे फक्त दोनशे तीनशे रुपयाचा व्यवसाय करणारे ह्या महिला आज यांच्यावरती तुम्ही कदा आणताय? मग पी डब्ल्यू डी विभागाला मला विचारायचं आहे, रोहा शहरामध्ये, रोहा तालुक्यामध्ये आज एवढ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण पी डब्ल्यू डी विभागाने उठवलं काय? त्याच्यावरती विरोधामध्ये पी डब्ल्यू डीने कुठली कारवाई केली काय?
किती आहे? किती आहे?
मग आज तुम्ही गरिबांवरती पोटावरती पाय देताय, मग का बाकींचे काय तुम्ही पैसे खाली खाऊन घेतलेत काय पी डब्ल्यू डी विभागाने? हां, त्यांना त्यांच्यावरती तुम्ही कारवाई केली नाही आणि आज महिलांवरती येऊन तुम्ही कारवाई करताय. मग एवढंच मला विचारायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमच्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी पी डब्ल्यू डी प्रशासनाच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन पुकारणार आहोत आणि पी डब्ल्यू डीच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तर योग्य ते न्याय आणि योग्य ती दखल जर ह्या महिलांची घेतली गेली नाही प्रशासनाने, तर येणाऱ्या थोड्या दिवसात चार ते पाच दिवसामध्ये आम्ही P W D P W डीच्या विरोधामध्ये उपोषणाला बसणार आहोत आणि यांना न्याय मिळवून देण्याचा जोपर्यंत न्याय मिळवून भेटत नाही यांना तोपर्यंत आम्ही ह्या गोष्टीचा पाठी पाठपुरावा करणार आहोत.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.